हॅलो, नमस्कार सर्वांना. मी माझी भूमिका आणि विचार वेगळ्या पद्धतीने मांडू इच्छितो. सर्वप्रथम या महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन, त्यांच्या प्रतिमेस त्या ठिकाणी नम्र विनंती. तसेच या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तसेच या पूर्ण जिल्ह्याचे पदाधिकारी, प्रत्येक मंडळाचे पदाधिकारी, तसेच इथं उपस्थित असलेले सर्व कलाकार, तसेच त्या ठिकाणी माता भगिनी, सर्वांना मी त्या ठिकाणी नमस्कार आणि नतमस्तक होतो. मित्रांनो, आमच्या गुरुजनांनी आताच आपल्या त्या ठिकाणी परीक्षेचा निकाल सांगितला, कशा पद्धतीने त्या ठिकाणी मेहनत केली जाते. त्याआधी मी सर्वप्रथम एक दोन शब्दामध्ये गाऊ इच्छितो. शिवसेनेचे नाव गाजते, शिवसेनेचे नाव गाजते, तुम्हा मनाच्या मनावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. हो माझ्या राजाचं नाव गाजते, तुम्हा सर्वांच्या मनावर. मित्र, आज आपण जर बघितलं, सर्वांनी सांगितलेलं आहे की जगामध्ये खूप मोठे कार्यक्रम होतात. किसी ने कहा है बहुत सारे कार्यक्रम होते हैं, बहुत सारे प्रोग्राम होते हैं, पण आजच्या कार्यक्रमासारखे नाही. मी आपल्या सर्वांना अजून दोन शब्दामध्ये मांडू इच्छितो. साहेब, सर्वजण म्हणतात की माणसानं सोन्यासारखं व्हावं असं आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे, पण मी म्हणतो सोन्यासारखं होऊ नये, कारण की सोनं हे नाका, कानात आणि गळ्यात आणि तिजोरीत ठेवतात, बरोबर? म्हणून जर व्हायचंच असलं तर आपल्या आबांसारखं व्हावं, जिथं जावं तिथं सोनं करावं. हेच आपलं स्वराज्य, हीच आपली माणसाची माणुसकी. आणि या शिवसेनेमध्ये हेच पेरलेलं आहे की समाजकारण. आणि आपलं हे कार्य हे सर्व समाजामध्ये पूर्ण अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याणपर्यंत पोहोचलेलं आहे. याच्यामध्ये हे दिसलेलं आहे की आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. काळाची सर्व गरज आहे की आपल्याला त्या ठिकाणी गणेश उत्सव जो आपण साजरा केलेला आहे विविध माध्यमानं, कारण या विविध माध्यमांना आपल्याला सर्व 18 पगड जातीला एकत्र होऊन आपली युनिटी, आपली एकता दाखवण्याची गरज आहे. आणि पहिल्या काळामध्ये कलाकारांना राजाश्रय होता, म्हणून आज आपल्या या महाराष्ट्रात आणि या भारतामध्ये त्या ठिकाणी कला ही उपस्थित झालेली आहे आणि तिच्या समोर आपण सारा जग हा नतमस्तक होत आहे.
कला ही कुठे आहे? कला ही आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. अहो, देवाचं कोणी चित्र बघितलं होतं? देवाचा कुठे फोटो बघितला होता? पण ह्या कलाकारांना अनुकरून आणि आपली कल्पना शक्तीला वाव देऊन देवाचं चित्र आणि दगडामध्ये ठोकून त्याची त्या ठिकाणी मूर्ती बनवली आहे. म्हणून कला ही अवगत आहे. म्हणून पहिल्या काळामध्ये कलाकारांना आसरा होता, म्हणून कला उदयास आली. तसं आताच्या काळामध्ये आपल्या सर्व समस्त शिवसैनिकांना, कलाकारांना एक आपल्या राजाश्रय म्हणजे आबांसारखी गरज आहे. आणि आज आपली सर्वांची कला ही आपल्या मंडळात आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे एखादा विद्यार्थी शाळेमध्ये स्पर्धेमध्ये सहभाग घेतो आणि विविध त्या ठिकाणी आपली कल्पनाशक्तीला वाव देत असतो, चित्र काढत असतो आणि त्याची इच्छा असते की मला चांगला मार्क मिळावं, मला प्राईज मिळावं, पण याच्या पलीकडे काही नसतं. पण याच्या पलीकडे जो स्पर्धेमध्ये सहभाग होतो तो खरा विजय ठरतो. म्हणून आपण सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे, म्हणून तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी विजयी ठरलेला आहात. सर्वांसाठी तुम्ही टाळ्या वाजवा. कारण मित्र हो, खरं जर तुम्हाला सांगावं, त्या ठिकाणी राजाश्रयाची गरज आहे. आता सध्याच्या काळामध्ये नेतृत्वाची गरज आहे. म्हणून त्या ठिकाणी आज आपल्याला त्या ठिकाणी आपल्या आबांसारखी माणसांची गरज आहे. आज आपल्याला ज्या वेळेला मी परीक्षण केलं एक नंबरच्या भागामध्ये, तर त्यावेळेला काही लोकांनी जे बदलापूरचं मॅटर असेल, महाराष्ट्रामध्ये जगभर होत चालले, त्यांनी जिवंत असं त्या ठिकाणी ड्रॉइंग केली, त्यांनी थॉट टाकले, त्यांनी जिवंत माणसाला त्या ठिकाणी अंगाला शारे यावे असे ड्रॉइंगच्या माध्यमात त्यांनी बोल काढलेले होते. अहो, त्या ठिकाणी ते भिंती फक्त निर्जीव न होत्या, ते बोलत होतात. असा हा कलाकार तुमच्यामध्ये दडलेला हा कलाकार आहे. आणि आपल्या आबांनी जर त्या ठिकाणी स्पर्धेचा योग केलेला आहे, या आपल्या सर्व मंडळाला, पूर्ण शहराला एकत्र आणण्याचा हा एक मंच त्यांचा अनुभव आहे. तर मित्र हो, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, सरांनी सांगितलं त्या ठिकाणी की आज जंगलाची जंगल तोड होते आहे, म्हणून त्याविषयी दोन शब्द. उन्हातान्हात जातोया, रानावनात फिरतोया, घोटभर पाण्यासाठी पाय जमिनीवर लोळतोया, या जीवाचं उन्हात नाही भरोसा उरलया. मित्र हो, जर आज आपल्या त्या ठिकाणी पाऊस जास्त पडतोय तरी आपल्याला हानी होते, कमी पडला तरी हानी होते, कारण की निसर्गाचा हा समतोल बिघडत आहे, कारण की मनुष्य कुठेतरी कमी पडत आहे. म्हणून आज आपल्याला एकत्र होऊन संघर्ष करावा लागेल. प्रत्येक गोष्टीला आपण आपल्या लेकरांना म्हणतो की मुलांनो, चांगलं शिक्षण घ्या, चांगली डिग्री घ्या, चांगलं घर पाहिजे, चांगलं प्रॉपर्टी पाहिजे, पण हे लक्षात घ्या, जर आपण झाडं नाही लावले तर येणाऱ्या पिढीला आपण काय देणार आहोत? येणाऱ्या पिढीसाठी आपण काय ठेवणार आहे? जर आपल्याला या कोरोना सांगितलेलं आहे की ऑक्सिजनाची किती गरज आहे, झाडांची किती गरज आहे, या कॉन्क्रीट रोडवरती एक लोखंडाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. म्हणून आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला झाड लावायला पाहिजे. झाडं जर लावले नाही तर किती गरमी होते हो. अहो, किती पंखाने किती येतील तुम्ही लावणार आहात?
म्हणून आज आपल्याला गरज आहे झाडं लावायची. आणि बरेच मंडळांनी त्या ठिकाणी म्हणजे पर्यावरणाचा समतोल कसा ठेवावा, पोल्युशन कसं सांभाळावं, ट्रॅफिक कशी क्लिअर करावी, असं आपल्या या उल्हास नगरीमध्ये या बाळ कलाकारांनी, या तरुण कलाकारांनी, या पिढीनं हुबेहूब असा त्याने देखावा टाकला. ज्यावेळी मी पाहत होतो, अंगाला शहारे येत होते, डोक्याला टेन्शन होतं की नेमकं काय करावं, कसं निरीक्षण करावं. एक मंडळामध्ये जो मुलगा जे सर्व एकत्र होता, अहो स्वतःच्या घरामध्ये त्याने बर्थडेचा कार्यक्रम होतो, बाप आपल्याला कहाणी सांगतो, मुलं ऐकत नाही, एकत्र येत नाही, एका ताटामध्ये जेवायला तयार होत नाही, कारण की आपण म्हणतो काळ बदलला. कोणी बदलवला? हा काही कंपनी थोडी आहे. कारण आज माणूस माणसापासून दूर गेला तो त्याने मोबाईलमुळे आणि या सोशल मीडियामुळे, म्हणून माणसातली माणुसकी कमी झाली. पण या मंडळाच्या माध्यमाने चार चौघ एकत्र आले आणि त्यांनी सर्वांनी आपली कलाकृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या कलाकाराला, या सर्व माणसांना माझा मानाचा मुजरा. आणि आज आपल्या सर्वांच्या ठिकाणी इथं जर एकत्र केलं असेल, इथं बसवले, आपल्याला शाबासकी थाप देत आहेत. जसे पहिल्या काळामध्ये कलाकारांना राजेश्रय होता, म्हणून कला उदयास आलेली आहे. मग ती अजिंठा ऐरोली असो या कोणताही कला असो, आज आपण त्या ठिकाणी बघतो, आजूबाजूला त्या ठिकाणी मोठमोठे पुतळे बघतोय, हे कोणी बनवलं? कलाकारांनी. म्हणून त्या ठिकाणी तुम्हा सारख्या कलाकारांची आज या सध्याला गरज आहे. ती ट्रॉफिकमध्ये असो या कशी असो, तर नक्कीच आपण त्यांनी इतके सुंदर त्या ठिकाणी केलेले आहे. तर काही लोकांनी आपली भारतीय संस्कृती ती कशी असते, कशी जपायला पाहिजे यावर देखील त्या ठिकाणी एकदम हुबेहूब डेकोरेशन केलेले होते. खरोखरच त्या ठिकाणी जेवढे काही मंडळांचे मी परीक्षण केले, मला त्या ठिकाणी इतकं टेन्शन आलं, भीती वाटत होतं नंबर कोणाला द्यावा, कारण नंबर टाळता येत नव्हता. पण शेवटी स्पर्धा आहे, परीक्षा आहे, कोणाला तरी द्यायचं आहे. पण सर्वांनी सहभाग नोंदवला, म्हणून पुन्हा सर्वांचं त्या ठिकाणी मी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला मी विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर.